नमस्कार, आपण पाहत आहोत khandeshprabhat digital.
agroworld jalgaon शहरात आयोजित 4 दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला दुसऱ्या दिवशीही शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. दिनांक 21 ते 24 नोव्हेंबर दरम्यान सुरू असलेल्या या प्रदर्शनात शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणारे नवनवीन तंत्रज्ञान, हायटेक फार्मिंग आणि शेतीत मजुरीला पर्याय ठरतील अशा शेती यंत्र व अवजारांवर विशेष भर देण्यात आला आहे. शेतीत मजुरांची टंचाई आणि बदलत्या हवामानावर मात करण्यासाठी आवश्यक असलेल्या अत्याधुनिक कृषी साधनांचे स्टॉल हे प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण ठरले आहेत. कृषी प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी agroworld आयोजित विशेष कार्यक्रमात प्रगतिशील शेतकऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. शेतीत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या या शेतकऱ्यांच्या कार्याचे कौतुक करण्यात आले, ज्यामुळे इतर शेतकऱ्यांसाठी ते प्रेरणास्रोत ठरेल. या प्रदर्शनामुळे आम्हाला एकाच ठिकाणी शेतीतील सर्व नवीन माहिती आणि साधने पाहायला मिळाली. आधुनिक अवजारे खऱ्या अर्थाने शेतीत क्रांती घडवून आणतील, अशी प्रतिक्रिया प्रदर्शनाला भेट दिलेल्या शेतकऱ्यांनी दिली.
हा कृषी प्रदर्शन पाहायला आल्यानंतर आपल्याला इथं नवीन नवीन यंत्रणा हे जे माहितीगिरी भेटते आणि स्टॉल इतके सुंदर स्टॉल लागलेले आहे. यावर्षी आपल्याला शेतकऱ्यांना नवीन नवीन कशी शेतीमध्ये कशी सुधारणा करायला पाहिजे, फर्टिलायझरचं हे स्टॉल भरपूर प्रमाणात स्टॉल लागलेले आहे आणि इतकं काही शेतकऱ्यांसाठी हे चालू आहे आणि उपक्रम राबवत आहे, तर खरोखर एकदम सुंदर आणि एकदम असं व्यवस्थित हे चालू आहे.
बरे सगळे शेतकरी शिकलेले नसतात किंवा काही अनाडीवी असतात. त्यांनी तिथे तसं असं दाखवलं आहे की तुम्ही ह्या त्या गोष्टी केल्यावर तुमचं उत्पन्न असं वाढेल, त्याच्यामध्ये तुमचं हे बीज वापरल्यावर त्याचा याचा उतारा तुम्हाला शेती बिघ्याचा उतारा किती वाढेल आणि बऱ्याचशा गोष्टी अशा त्यांनी सांगितल्या आहे त्याच्यामध्ये. आता मजूर मिळत नाही, मजूर मिळत नाही, त्यासाठी हे जे अवजार आहे, हे जे अवजार ठेवले आहेत ते भरपूर उपयोगात पडणारा, एक माणूस चार माणसांचं काम करू शकतो असे तिथे अवजार ठेवलेले आहेत त्यांनी. त्याचं प्रशिक्षण पण देता येते. बरं, हे कृषी प्रदर्शन भरवलं गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना माहिती मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि जे नवीन आता मुलं शेतीच्या याच्याकडे जे वळत आहे त्यांचा एक फायदा होईल.
एकंदरीत हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी आधुनिक शेतीची दिशा ठरवणारी एक महत्त्वाची पर्वणी ठरत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी या कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. हेमंत पाटील, khandeshprabhat, jalgaon.
Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.